पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरात आपण म्हणतो की इथे अनेकविध कार्यक्रम, अनेकविध कलाकार आहेत, पण त्या सगळ्यांना बांधून ठेवेल किंवा त्यांना छान प्रकारे एकत्र येता येईल अशी एक जागा पाहिजे आणि ती जागा ही हाय फ्रिक्वेन्सी जॅम रूम आहे.
मी आता हा स्टुडिओ पाहिलेला आहे. सगळ्या कलाकारांसाठी खूप चांगली सोय केलेली आहे.
जॅम रूम पण आहे, पॉडकास्टची पण व्यवस्था आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं नवीन पिढीला अत्यंत आवडणारं कराओके सिस्टीम्सची त्यांनी या ठिकाणी रेकॉर्डिंगची व्यवस्था केलेली आहे.
नवीन आधुनिक सगळ्या गोष्टी आहेत.
ही पुणे शहराच्या या सांस्कृतिक राजधानीची गरज आहे.
High frequency jamming and podcast यायलाच पाहिजे.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
पुणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या राजेंद्रनगर भागामध्ये कलाकारांच्या आग्रहास्तव व काळाची गरज ओळखून बबलू खेडकर, भाविका कुलकर्णी व महेश नलावडे संचलित हाय फ्रिक्वेन्सी स्टुडिओचे उद्घाटन राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या पार्श्वगायिका सावनी रवींद्र यांच्या हस्ते संपन्न झाले. सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे शहरामध्ये सिनेनाट्य व संगीत क्षेत्रातील कलाकारांसाठी कार्यक्रमाच्या तालमीकरता अद्ययावत आधुनिक तंत्र प्रणालीसह तालमीकरता प्रशस्त जागा, पार्किंगची सोय, छोटा कॅफे, जामिंग रूम,कराओके रूम, स्वतंत्र पॉडकास्ट रूम, उत्तम दर्जाची ध्वनी व्यवस्था असलेला प्रशस्त स्टुडिओ नक्कीच कलाकारांना समाधान देणारा आहे, अशी भावना सावनी रवींद्र व सर्व मान्यवरांनी व्यक्त केली. या उद्घाटन सोहळ्यास मेलडी मेकर्सचे संस्थापक अशोक कुमार सराफ, एंटरटेनर ऑर्केस्ट्राचे संस्थापक मोहन कुमार भंडारी, सरगम म्युझिकल नाईटचे संस्थापक सुबोध चांदवडकर, ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष योगेश सुपेकर व सर्व संचालक, हाय फ्रिक्वेन्सी स्टुडिओचे संस्थापक बबलू खेडकर, भाविका कुलकर्णी व महेश नलावडे व सिने नाट्य वाद्यवृंद क्षेत्रातील कलाकार उपस्थित होते. हाय फ्रिक्वेन्सी स्टुडिओचे संस्थापक बबलू खेडकर, भाविका कुलकर्णी व महेश नलावडे यांनी सदर स्टुडिओ हा कलावंतांना माफक दरामध्ये उपलब्ध करून देण्याचे जाहीर केले व सर्वांनी या स्टुडिओच्या चांगल्या सुविधांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे.
या हाय फ्रिक्वेन्सी स्टुडिओचे Instagram page Insta high frequency music studio व Facebook page F B high frequency यास भेट द्यावी. हा हाय फ्रिक्वेन्सी स्टुडिओ पुण्यातील राजेंद्र नगर येथील त्रिमूर्ती हाऊसिंग सोसायटीच्या समोरील रत्नदीप बंगला येथे उभारण्यात आला आहे. स्टुडिओ बुकिंगसाठी शो आयोजक, संगीतप्रेमी व गायकांनी बबलू खेडकर ह्यास आठ सहा नऊ आठ सहा पाच सात शून्य सात शून्य व भाविका कुलकर्णी ह्यास सात सात दोन शून्य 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 आठ सहा आठ नऊ याच्यावर संपर्क साधावा.
नमस्कार, मी सावनी रवींद्र. आज पुण्यातल्या कलाकारांसाठी एक अत्यंत आनंदाचा क्षण आहे, कारण आमचं जे माहेर म्हणू आपण, जे आम्ही घरापेक्षा जास्ती वेळ ज्या ठिकाणी असतो ते म्हणजे रिहर्सल्स हॉल्स, स्टुडिओज, एखादा कॅरिओकेचा सेटअप, पॉडकास्टचा सेटअप असा जिथे असेल तिथे. आणि अशी एक जागा पुण्यात आता निर्माण झाली जिथे ह्या सगळ्या गोष्टी अंडर वन रूफ आहेत. मी बोलते हाय फ्रिक्वेन्सी ह्या अत्यंत सुंदर अशा जागेबद्दल. आज आता माझा खूप छान मला आनंद आहे ह्या गोष्टीचा की माझ्या हस्ते ह्या जागेचं ओपनिंग झालं आणि बबलू, महेश सर आणि भाविकाजी ह्या तिघांनी मिळून ही छान जॅम रूम म्हणा, रेकॉर्डिंग सेटअप किंवा पॉडकास्टचा सेटअप सुरू केलेला आहे. मला खूप आनंद आणि अभिमान आहे की पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरात आपण म्हणतो की इथे अनेकविध कार्यक्रम, अनेकविध कलाकार आहेत, पण त्या सगळ्यांना बांधून ठेवेल किंवा त्यांना छान प्रकारे एकत्र येता येईल अशी एक जागा पाहिजे आणि ती जागा ही हाय फ्रिक्वेन्सी जॅम रूम आहे. खरंच खूप आनंद होतोय आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मुळात म्हणजे इथे पॉडकास्ट सेटअप आहे, जे की आत्ताच्या काळाची गरज आहे. आत्ता आपण बघतो खूप पॉडकास्ट असतात ठिकठिकाणी आणि त्यासाठी योग्य जागा मिळत नाही, तर high frequency jam room is the solution to all of this.
नमस्कार, मी अशोक कुमार सराफ, ऑर्केस्ट्रा मेलेडी मेकर्सचा संचालक, डायरेक्टर, प्रोड्युसर, सर्व काही. एकोणीसशे एकसष्टपासून आमचा ग्रुप जो सुरू झाला आहे तो आज अव्याहतपणे चालू आहे आणि त्या दरम्यान पुण्यातल्या अनेक कलाकारांनी वेगवेगळ्या फील्डमध्ये आपला नावलौकिक केलेला आहे. त्यातल्या काही कलाकारांनी आता पुढे जाऊन स्टुडिओ देखील काढलेले आहेत. तर आज भाविका, महेश आणि बबलू या तिघांनी हे जे काय नवीन उपक्रम केलेला आहे त्याबद्दल सर्वांचा हार्दिक अभिनंदन. मी आता हा स्टुडिओ पाहिलेला आहे. सगळ्या कलाकारांसाठी खूप चांगली सोय केलेली आहे. उत्तरोत्तर त्यांची अशीच प्रगती या स्टुडिओची होऊ द्या आणि त्याच्याबरोबर इथं येणाऱ्या सर्व कलाकारांना देखील खूप नावलौकिक मिळू द्या, हीच शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी Mohan Kumar Bhandari, Mom India International Studio, आणि आज खूप आनंद झाला इथे हाय फ्रिक्वेन्सी स्टुडिओमध्ये येऊन. खूप छान त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे. जॅम रूम पण आहे, पॉडकास्टची पण व्यवस्था आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं नवीन पिढीला अत्यंत आवडणारं कराओके सिस्टीम्सची त्यांनी या ठिकाणी रेकॉर्डिंगची व्यवस्था केलेली आहे. तर सर्व पुणेकरांना याचा लाभ मिळेल आणि मी सगळ्यांना सांगेन की नक्की तुम्ही या स्टुडिओला भेट द्या. धन्यवाद.
मी सुबोध चांदवडकर, सरगम म्युझिकल नाईट माझा ग्रुप आहे पुण्यात आणि बबलू खेडकरशी माझे खूप जवळ संबंध आहेत आणि नवीन हा स्टुडिओ मी बघितला. <clears throat> नवीन आधुनिक सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याला नवीन कलाकारांना आणि नवीन आर्टिस्ट सगळ्यांना खूप चान्स मिळेल चांगल्या गोष्टी करायला आणि त्यांना खूप शुभ हार्दिक शुभेच्छा हाय फ्रिक्वेन्सीला.
नमस्कार, मी योगेश सुपेकर, कलेच्या विविध घटकासाठी काम करणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेचा अध्यक्ष. या संस्थेचे कार्याध्यक्ष बबलू खेडकर तसेच संस्थेचे सदस्य मनोजजी आणि सर्वांनी जेव्हा मला सांगितलं की नलावडे आणि भाविका कुलकर्णी हे सर्वजण मिळून सर एक मोठा उपक्रम करत आहेत आणि इथे आल्यानंतर पाहिल्याच्यानंतर हाय फ्रिक्वेन्सी जो स्टुडिओ आहे ही पुणे शहराच्या या सांस्कृतिक राजधानीची गरज आहे. आपण पाहत आहोत की अशा पद्धतीचे ऑर्केस्ट्रा तालमीसाठी असेल किंवा कराओके असेल किंवा पॉडकास्ट असतील तर आजच्या या असा भव्य दिव्य सेटअप कुठं नाही आहे पुणे शहरामध्ये, आहे तर फार मोजकेच आहेत. आणि याची वैशिष्ट्यता अशी की पुणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी हा स्टुडिओ आहे, राजेंद्र नगरमध्ये आहे. इथे अत्याधुनिक यंत्रणा आणि तंत्रज्ञ अत्यंत चांगल्या पद्धतीचे हाय क्वालिटीचे सर्व सिस्टीम्स या ठिकाणी आहेत आणि प्रत्येक येणाऱ्या कलाकाराला महत्त्वाचं म्हणजे कम्फर्टेबल वाटणारा हा स्टुडिओ आहे. हाय फ्रिक्वेन्सीच्या या तीनही संचालकांना मी ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्राच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि जशी सुरुवात जोरदार झालेली, दमदार झालेली, तर हाय फ्रिक्वेन्सीप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रभर याची फ्रिक्वेन्सी पोहोचणार आहे आणि जास्तीत जास्त उदंड प्रतिसाद प्रत्येक कलाकार या ठिकाणी देणार आहे. पुन्हा एकदा आमच्या एक हजार तेवीस सदस्यांच्या वतीनं, फाउंडेशनच्या वतीने मी बबलूजी खेडकर, महेशजी नलावडे, भाविका कुलकर्णी या त्रिमूर्तींना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी बबलू खेडकर आणि क हे आमचे पार्टनर आहेत भाविका कुलकर्णी, त्यानंतर आमचे पार्टनर आहेत महेश नलावडे. आम्ही तिघांनी मिळून एक छान असा स्टुडिओ इकडे आपण जॅम रूम ज्याला म्हणू आणि प्रॅक्टिस रूम ज्याला म्हणू, पॉडकास्ट रूम ज्याला म्हणू, असे एक तीन ते चार कंटेंट आम्ही एका ठिकाणी आम्ही करतो आहे. सो त्यात लाईव्ह प्रॅक्टिसेस असू देत, म्हणजे मग थिएटरचे शोज असेल, लाईव्ह म्युझिशियन्ससोबतचे असे खूप मोठा हॉल की जेणेकरून वीस म्युझिशियन्स बसतील, काही सिंगर्स येतील, काही कराओके येतील, इतपत मोठा हॉल आहे हा आणि त्यात तो प्रॅक्टिस होऊ शकते. तुम्ही जसं बघताल तसं इनबिल्ट साऊंड सिस्टीम सगळं जे काही रिक्वायर्ड आहे हे सगळं इथे आम्ही केलेलं आहे. त्याच्यानंतर पॉडकास्टिंग करतासुद्धा एक वेगळं सेक्शन केलं आहे. अजून एक छोटं सेक्शन आहे की ज्या खाणी की कराओकेची प्रॅक्टिस असेल किंवा छोटासा बँड असेल किंवा स्किट असेल जसं, तर त्यामधले सुद्धा काही प्रॅक्टिसेस असेल तर ते एक छोटीशी रूम पण केली आहे. आणि एक असा एक राजेंद्रनगर साईडचा एक असा एरिया आम्ही बघितलेला आहे जो की जो प्रत्येक ॲम्युनिटी वाईज छान आहे. म्हणजे गाडी पार्किंगपासनं, कार पार्किंगपासनं ते तुमचं हाय टी, लंच वगैरे इतकं सगळं कम्फर्टेबल आहे. सो तुम्ही ज्या वेळेला याल त्यावेळेला खरंच तुम्हाला आवडेल हे नक्की, ही आमच्या तिघांचीही गॅरंटी आहे. आणि खूप आम्ही तिघांनी मेहनत केली आहे त्याच्यावरती की जितके कस्टमर्स त्यांना काही म्हणजे एक शंभर प्रॉब्लेममधला एकही प्रॉब्लेम नसावा इतपत आम्ही सगळं छान काम केलेलं आहे. आणि जसं तुम्ही बघताय तसं की अशोक सराफ सर आले, त्याच्यानंतर मोहन कुमार सर आले, त्याच्यानंतर सुबोध चांदवडकर आले, त्यानंतर ऑल आर्टिस्ट फाउंडेशनची सगळी टीम येऊन गेली आणि सावनी रवींद्रसुद्धा येऊन गेली. सो प्रत्येक क्षेत्रातले लोकं येऊन गेले की ज्यांना ते इतकं आवडलं बघून की त्यांना ते एकदम परफेक्ट वाटलेलं आहे की त्याच्यात ते कुठल्याच बाबतीचं असं शंका थोडीशी पण काढू शकत नाहीत. काही सजेशन आहे त्याच्यावरती आम्ही तिघही नक्कीच वर्कआउट करू, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असाच असावा. तुम्ही सगळ्यांनी नक्की या, व्हिजिट करा, आमच्या तिघांच्या मेहनतीला आशीर्वाद आमच्या तिघांना द्या, हेच सांगू शकतो. Thank you.
Thank you. Me Bhavika Kulkarni Sabne, me singer आहे. आम्ही असं एक छान असा स्टुडिओ, हाय फ्रिक्वेन्सी आमचं नाव आहे आणि त्याप्रमाणे इथे सगळं हाय हाय लेवलचंच आम्ही इथे प्रोव्हाइड करतो आहे. नक्की या, नक्की भेट द्या. आमचा पत्ता आहे राजेंद्र नगर, नवी पेठ. आम्ही वाट पाहतो आहे हाय फ्रिक्वेन्सी. Thank you.
आम्ही जो स्टुडिओ स्टार्ट केलेला आहे हाय फ्रिक्वेन्सी राजेंद्र नगरमध्ये, सर्वांना माहीत आहे बेस्ट मेडिसिन म्युझिक आणि this is what we are providing. त्यामुळे तुम्ही नक्की या. High frequency jamming and podcast यायलाच पाहिजे.
Thank you.
Thank you.